नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत chivaichi bhaji. ही बघा, chivaichi bhaji असे असते. ही बघा, आधी आपण हिला निवडून घेऊया आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. हे बघा, मी निवडून घेतली आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. याला लागणारे साहित्य बघूया. 2 कांदे घेतले आहे मी, 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण घेतलेला आहे, तो थोडासा ठेचून घेतलेला आहे, डाळीचे पीठ घेतलेलं आहे, जिरे, मोहरी, थोडं लाल तिखट, हळद आणि फोडणीला तेल. यात मी 2 पळ्या तेल टाकून घेतले आहे. मोहरी, थोडे जिरे, यात लसूण, लसूण थोडा परतून झालेला आहे, त्यात हिरवी मिरची टाकून देऊया. कांदाही टाकून घेऊया. छान परतून घेऊया. कांदा परतून झालेला आहे. थोडी हळद, थोडेसे लाल तिखट, चवीनुसार मीठ. यात धुतलेली भाजी टाकून घेऊया.
यातच आपल्याला बेसन टाकून घ्यायचं आहे. हे बघा, बेसन मी अशा पद्धतीने टाकते. आता यावर आपण 2 मिनिटं झाकण ठेवून घेऊया. 2 मिनिटं झालेली आहे. ही भाजी वाफेवरच होऊ द्यायची असते. हे बघा, अशा पद्धतीने आपण ही भाजी मिक्स करून घेऊया. आणखी 2 मिनिटं झाकण ठेवून देऊया. हे बघा, जवळपास ही भाजी होत आलेली आहे. आणखी वाफेवरती 2 ते 3 मिनिटं होऊ देऊया आणि मग आपली भाजी खाण्यास तयार आहे. झटकीपट होणारी भाजी. भाजी झालेली आहे. आपण आता हिला काढून घेऊया. हे बघा, भाजी तयार झालेली आहे. दिसते ना खूप छान, खायला पण अशीच छान लागते. ही रेसिपी तुम्ही घरी नक्कीच बनवून बघा. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. मुलांना याचे पराठे पण बनवून देऊ शकता. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.